गुणगौरवाचा सोहळा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करताना उजळला सन्मानाचा क्षण. स्वर्गीय राजाभाऊ तुंगार ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित शिंदे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला गुणगौरव व सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला. इयत्ता पहिली ते बारावी पर्यंत शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या एकशे सत्तर विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा व अभिमानाचा झळाळता प्रकाश दिसून आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष व संस्थेचे संस्थापक चेअरमन संजय तुंगार यांनी विद्यार्थ्यांना समाजात आदर्श निर्माण करण्याचं आवाहन करत त्यांच्या यशामागील मेहनत, पालकांचं योगदान आणि शिक्षकांचे मार्गदर्शन यांचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. त्यामध्ये संजय तुंगार, गणेश जाधव, हेमंत तुंगार, चंद्रभान काकड, दिलीप जाधव, सौ निर्मला तुंगार, दशरथ जाधव, नामदेव बोराडे, राजाराम जाधव, शरद जाधव, संदीप झालटे, भूषण तुंगार, कैलास जाधव, संपत वाळुंज, धनाजी मते, अशोक साळवे, सौ दीपाली कुंदे, प्रमोद सोनजे, घनश्याम हरळे, सौ मंगल तुंगार, संदीप साळवे, महेश तुंगार, चैतन्य थोरात आणि राहुल कळमकर यांचा समावेश होता. सर्व संचालकांनी विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करत भविष्यातही असे उपक्रम राबविले जातील असे आश्वासन दिले. दरम्यान संस्थेच्या बावीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. श्री पुंडलिक लॉन्स व मंगल कार्यालय शिंदे येथे ही सभा पार पडली. संस्थापक शिंदे संजय संस्थापक चेअरमन संजय तुंगार यांच्या अध्यक्षतेखाली सभा पार पडली आहे. सभेत खालील मुद्द्यांवर विचार विनिमय करण्यात आला. पोट नियम दुरुस्ती व सदस्यवाढ यावर चर्चा. एकंदरीत संस्था, समाज आणि विद्यार्थ्यांमधील नात्याला बळ देणारा अभिमानास्पद आणि प्रेरणादायी सोहळा म्हणून या कार्यक्रमाची सर्वत्र प्रशंसा होत आहे.
आज स्वर्गीय राजाभाऊ तुंगार ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था हिची बावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी पार पडली. हे करीत असताना संस्थेच्या याच्याप्रमाणे पहिली बालवाडीपासून तर बारावीपर्यंत आणि जे व- विशिष्ट प्रावीण्य मिळ मिळवलेले सर्व विद्यार्थी, जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं आणि एक नंबरने पास झाले, असे जे विद्यार्थी पोलीस खात्यात असो, सी ए असो, त्याचबरोबर डॉक्टर असो किंवा इतर क्षेत्रामध्ये असो, सर्व क्षेत्रामध्ये किंवा सहकार क्षेत्रामध्ये, अ, महसूल क्षेत्रामध्ये महसूल अधिकारी म्हणून निवड झालेली, असे सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी या ठिकाणी पार पाडण्यात आला. या विशेष सभेला आमचे संस्थेचे व्हाईस चेअरमन गणेशजी जाधव, माजी चेअरमन हेमंतजी तुंगार व ज्येष्ठ संचालक संपतरावजी वाळून व जनसंपर्क संचालक कैलासजी जाधव, सोसायटीचे चेअरमन शिवाजी पाटील मते, व्हाईस चेअरमन गणपतराव जाधव, त्याचबरोबर अ, आमचे विशेष वसुलीचे अधिकारी जे आमचे बॉडी आहे असे आर जी काका जाधव, त्याचबरोबर सोसायटीचे सर्व संचालक मंडळ आणि विशेष करून आमच्या संस्थेचे मॅनेजर संदीपजी झालटे हे या ठिकाणी त्यांनी आणि त्यांचं सर्व कर्मचारी आमचं चांगलं काम करते आणि विशेष आम्ही साठ टक्के डिव्हिडंड यावर्षी वाटप करीत आहे आणि वसुलीसाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी मी संस्थेच्या वतीने सर्वांचे विनंती करतो आणि आलेल्या सर्व सभासदांचे मी हार्दिक अभिनंदन. हेमंत शेठ तुंगार यांनी दिले, त्याचबरोबर जे प्रमाणपत्र दिले आमचे व्हाईस चेअरमन मनाली ट्रेडिंगचे संचालक गणेशजी जाधव यांच्या वतीने ते देण्यात आलेले, हे दोघांचेही मी संस्थेच्या वतीने आभार मानतो.
तुंगार संस्था शिंदे यांची बावीसावी वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सर्व सभासद आणि शालेय विद्यार्थी यांचा सत्कार पार पडला. तर सभेमध्ये असा विषय मांडण्यात आला की आता तेराऐवजी आपल्याला दोन सभासद अजून वाढ संचालक वाढवायचे, तर सर्वांमध्ये तो निर्णय इथे झालेला आहे आता आणि त्याबद्दल मी सगळ्यांचे अभिनंदन करतो, आभारी आहे.
तुंगार पतसंस्था यांचं आज वार्षिक सर्वसाधारण सभा ही खेळी पण त्याचप्रमाणे संस्थेचा जो दरवर्षीचा जो उपक्रम असतो, ज्यांनी विशेष प्रावीण्य आणि गुणवंत विद्यार्थी या सर्वांचा सत्कार संस्थेच्या वतीने केला. त्याचप्रमाणे आजूबाजूचे जे पंचक्रोशीतील गावं आहे, सरपंच, उपसरपंच यांचाही पण या ठिकाणी सर्वांनी सर्वांचा सत्कार संस्थेच्या वतीने झाला. तसेच शिंदे गावातील प्रथम म्हणून तुंगार डॉक्टर यांची प्रथम निवड झाली. त्यांचाही असे मान्यवरांचा सत्कार करून संस्थेने फार मोठं मोलाचं सहकार्य केलं व पुढील विद्यार्थ्यास मोठं प्रोत्साहन मिळालं. यामुळं सर्व संस्था चालकांचे व विशेषतः संस्थापक संतोषजी तुंगार व त्यांचे व्हाईस चेअरमन सर्वांचं मी शिंदेगावच्या वतीने व ग्रामपंचायतीच्या वतीने अभिनंदन करतो व आभार मानतो.
या संस्थेच्या जे आम्ही बक्षीस वितरण.